दाखवतो मी आता काय आहे. इथं कशाचं आहे, काय आहे? काय आहे इथं?
दत्ताचा.
काय होतं त्यांनी?
त्रास.
हा?
त्रास.
काय त्रास होतो?
पेटत आहे अंग.
अजून?
मार भेटतो.
मार भेटतो. महाराज येतात का इथं?
हा हा.
कधी येतात?
दिसतात.
कधी येतात?
सकाळ संध्याकाळ रोजच आहेत.
आहेत ना? रोज येतात ना घरात?
मी 2 दिवस आधी इथं आलो होतो.
मग?
मला येऊनच दिलं नाही.
कुणी?
महाराजांनी म्हणले येऊन जायचं.
मग कुठं धरलं तो?
दुकानात पुढं.
दुकानात धरलं होय? होय. तिथं येऊन देत नाही ना?
हा, म्हणते निघून जायचं. इथं मारायचं नाही या पोरीला. जेव घेईन तुझा मी.
म्हणतात ना? म्हणतात ना? मग आता दर्शन काय?
हा, मला मोबाईल पाहिजे.
बोंबील देणार नाही. महाराजांना विचार, पाहिजे काय तुला? महाराजांना विचार, देता काय? द्यायचा काय? हा? द्यायचा काय?
पोरगी नव्हते मागली.
नाही देणार. विचार महाराजांना, नेऊ का म्हणावं, काय होतंय बघ बरं. तू सोडून जाणार काय असा ते सांग.
नाही.
नाही सोडणार तर मी तुला जाळणार, मी तुला जाळणार. जमन का?
भुकेलेले मरून
मला नको सांग, मरून जा. तुला काय मुक्ती पाहिजे का?
मग या पोरीचा जीव घ्यायचा आहे.
मी देणार नाही तुला. हा, तुला मार पाहिजे, जाळ पाहिजे, हाय असं सोडून जाणार का तू ते सांग.
नाही बा, पोरीचा जीव पाहिजे ना आता.
मिळणार नाही. जीव पाहिजे प्रभू, ह्याला जाळ होऊ द्या चांगला, ह्याला चांगलं जाळून टाका, पायापासून डोक्यापर्यंत जाळा, जाळा याला चांगलं, पूर्ण जाळा. काय होतंय? काय होतंय? अंग तापत आहे. मग जाशील का नाही सोडून हिला? हं? जाशील का नाही?
जेवायला.
अजिबात मिळणार नाही जेवायला. इथं जेवायला मिळतं का? मिळतं का इथं?
पोरगी आहे.
इथं जेवायला मिळतं काय? महाराजांपाशी जेवायला मिळतं काय?
हा, पाहिजे मला.
महाराजांना विचारू काय, द्यायचं का जेवायला?
हा, विचार.
विचारू? विचारू?
हा, विचार.
प्रभू, जेवायला मागते. जोपर्यंत ही सोडून जात नाही म्हणत नाही तोपर्यंत त्याला जाळ होत्या, पूर्ण पायापासून जाळा हो द्याला, मार पडू द्यायला, काठ्या पडू द्या, चांगल्या चांगल्या काठ्या पडू द्या. ही सोडून जात नाही हिला. जेवाय मागताय, काय मागताय बघा ही. सोडाय सांगा. खोटं बोलतंय ही. खोटं बोलतंय ही. काय?
काढे.
काय होतंय आणि?
लागत आहे.
किती लागतंय? कुठं कुठं मारतंय?
हातावर पडले, तोंडात नरड दाबीत आहे.
नरड्यात मारतंय? होय. ताप देणार काय मग आता हिला? जोपर्यंत हिला हे बघ, जोपर्यंत हिला सोडत नाही तोपर्यंत मी तुला जाळी. बघ, तुला काय पाहिजे?
मला जेवायला पाहिजे.
जाळ पाहिजे, मार पाहिजे? जेवायला पिवायला महाराज म्हणतात मिळत नाही इथं. तू 2 दिवसापूर्वी आला, मग तुला जर येऊ नको सांगितलं तो का दर राहिला? हम्म?
मला जेवायला पाहिजे ना आता, पुरीचा जीव घ्यायचा या.
कशासाठी?
मला जसं मारलं तसं हिला मारणार आहे मी.
तिने काय केलंय तुझं? हम्म?
तो महाराज बनले 2 दिवसापूर्वी आलता ना तू इथं, कुठपर्यंत आलता?
या गुलाबाच्या झाडापर्यंत.
तिथून आत येऊन दिलं नाही ना तुला?
महाराज म्हणले निघून जा, तुला इथं स्थान म्हणून.
मग गेला का तू?
हा, मी 2 दिवस इथं राहिलो पण नाही येऊन दिलं.
कुठं राहिला?
इथं कडवळात वशिंदाच्या वशी मोकळ्या रानात रोज फिरकत होतो.
बर.
मग मग ते दुकानात आले सामान न्यायला तेव्हा धरली तिथं.
होय. तुला आता मी हो मिठाई सिगरेट ती टाकीन, जमन का तेवढं घ्यायला? भाकरी कांदा लिंबू टाकीन, घ्यायला जमन का?
अंड दे.
अजिबात मिळणार नाही, मग मार देईल. एवढ्यावर सोडून जायला तुला जमन का? आणि परत ताप देणार नसला तर, खोटं बोलला तर मी जाळण मार संगच देईन दोन्ही.
मग पोरगी दे.
अजिबात नाही मिळणार तुला. मग जाळण मारच पाहिजे का? पाहिजे का?
मी मारून टाकीन तिला.
कशी काय मारशील? महाराज असतानी मारशील काय?
हा.
महाराज असतानी मारशील?
हा. काय नाही करत मला कोणीच.
असं?
हा.
प्रभू ह्याच्याकडे बघा एकदा, कृपा करा, बघा ह्याच्याकडे. ह्याला जाळ मार सगळं संगत चालू होते ना ह्याच्याकडे जा, ह्याला बघा खोटं बोलतोय, काहीच नाही करीत म्हणतोय तू. कृपा करा प्रभू, याला हो दे चालू, हो दे चालू, पुढं कर डोकं, हो दे चालू याला डोक्यापासून सगळं काढायला. खोटं बोलतोय, ह्याला चालू होते सगळं, जाळ मार सगळं. ह्याचं तोंड हाणा चांगलं, आरडायचं नाही, आवाज कमी, आवाज कमी. ह्याला चांगलं तोंड आणा, खोटं बोलतोय ह्याचं तोंड. पाठीत मार पडू द्या, जोरात जोरात मार पडू द्या, मारा पाठीत, जाळ होत्या पाठीत, पायापासून जाळ होत्या, जाळ होत्या. जाशील का आता?
तू काय बघर मला अंडे दे.
मिळणार नाही.
मी जाणार नाही काय म्हणतोय.
असं? बर, हात कर पुढं, कर हात पुढं.
पोरगीच दे मला नाही तर.
हा, देतो ना तुला, थांब. हात कर पुढं, कर हात पुढं.
हा. हा.
तिच्या हाताच्या पायापासून नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत जाळ चालू द्या, मोठा जाळ होत्या चांगला. आवाज कमी, आरडायचं नाही, गपचिप सहन करायचं, अजिबात आरडायचं नाही.
शिव आरडू नको.
आरडून माणसं नाही गोळा करायचं, गपचिप सहन करायचं जाळ झालेला. प्रभू ह्याला सगळा बाजू द्या, पूर्ण अंग बिंग बाजू द्या, तोंड बाजू द्या चांगलं, तोंडात जाळ हो द्या ह्याच्या, खोटं बोलतोय, हो द्या तोंडात जाळ. आरडशील काय? हो द्या तोंडात जाळ. भाजतंय काय काठीने? हां, भाजतंय, भाजतंय काय? मार पडतोय का? हे हात कर, कर हे हात, भाजतंय का? हो द्या जाळ चांगला ह्याच्या हातावर, हातात जाळून टाकायचं.
जाळा त्याचं, जाळा पाय, सगळं पाय जाळा, जाळा आहे हो पाय. ह्या पायात गुंतलेला आहे तो, पायात पाय धरलाय ना? हा पाय धरलाय ना? ह्योच कोणता पाय धरलाय? ह्या पाय, ह्यो पाय धरलाय ना? सोड पायातलं, जाळा नाही सोड, जाळा पाय, ह्याचा पाय जाळा, आवाज कमी, ह्याचा पाय जाळा, आवाज कमी, कमी आवाज ठेवून सहन करायचं.
नाही सोडणार.
जाळा याचा पाय, पायातलं सगळं निघतं का? सोड.
नाही सोडणार.
नाही सोडी, जाळू दे मग, मला काय, तुझंच पाय जाळते ना, जाळायचं पाय प्रभू.
मला मी आधी बी असं जाऊन मारलेलं नको बाई.
त्याला मी काय करू? तू हिला का धरलं? त्याला मी काय करू? कशासाठी धरतो तू हिला? ही बस मला होती, पूजा करतीन रोज.
मला जसं मारलं तसं मारतो हिला मी.
दुसरं तिकडे बघायचं, हिथं नाही मिळायचं काय. हिथं कोण आहे माहिती सांगितलं ना तुला? कोण आहे इथं?
माझ्या मी करत होती दत्ताची मूर्ती, मला बी मारायचं आता हिला.
इथं कोण आहे?
देवाने मला नाही वाचवलं तसं हिला मी मारणार नाही.
देवाने तू तुझ्या नशिबाने मेलाय. हिला कोण आहे? हिथं कोण आहेत?
मग हिला मी हिच्या नशिबाने मारतो आता.
हा मारशील काय? हा थांब, मग तुझा पाय जाळून टाकतो. ह्या पायाला धरलं ना, सरळ बसायचं, हल्ला ना जागचा, पाय जाळून टाका. उतरव पायातला प्रभाव, प्रभाव काढशील का नाही पायातला?
अयो.
प्रभाव काढ पूर्ण. जमतोय का? खोटं बोलला की जाळ पडणार, मार पडणार. प्रभाव काढ पूर्ण, पूर्ण अंगातला प्रभाव काढ, काढ पूर्ण प्रभाव.
अंगातलं नाही निघणार मी.
पूर्ण प्रभाव काढायचा, खोटं नाही बोलायचं ना, मी अजून जाळीन. हा, जोपर्यंत तू प्रभाव काढीत नाही तोवर मी जाळणार तुला. जमन का सगळा प्रभाव काढायला?
नाही, मला अंडी बोंबील पाहिजे.
प्रभू याला मार पडू दे, ह्यो प्रभाव काढीत नाही अंगातला सगळा. हो द्या जाळ्याचा पायापासून
मी तडपू तडपू मरेल इथेच.
चालतंय की जाळ भाऊ द्या. इथं महाराज आहे, तुला सुट्टी आहे का इथं? कोण आहे तिथं? रोज येतात ना सकाळ संध्याकाळ? नारड्यातला प्रभाव काढ, काढ देव मुंडक्यातला, काढ सगळा प्रभाव, काढ का सगळा काढ. काढला का? काढला का नारड्यातला? गळ्यातला प्रभाव काढला का सगळा?
नाही.
काढ सगळा, काढ लवकर. मुंडक्यातला प्रभाव काढ, प्रभाव काढ सगळा, पहिले प्रभाव काढ, काढ प्रभाव.
अंडी बोंबील नाही तिला मारतो.
नाही तो जाळ चालू करू का?
नको.
मग प्रभाव काढ, काढ लवकर, सगळा काढ. हे पायावरचा बी प्रभाव काढ, काढला का पायावरचा?
पाय तिचं दुखतो, मी नाही काढणार पायातला.
पायातला प्रभाव काढ, काढला का? का जाळ चालू करू?
नाही.
मार पाहिजे.
मी पिंढरीत होतो, पिंढरीत.